तर मी कृष्णा आणि तुम्ही बघत आहात Krishna vlogs. तर आज आपण पाणी पाजा लागले शेताला, तर तुम्ही पुढे बघा आणि आपलं चॅनल आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो करा चॅनलला. मित्रांनो बघा तिथे त्या डांबापाशी पाणी चालू आहे आणि इकडं असं मधनं मधनं इकडे येते पाणी आणि इथं असं मध्ये तट्ट घालायला लागतात कारण सरे खूप लांबडे, तुम्ही बघू शकता. आणि आपण आले शेती केलेली आहे, तरी आलं बघू शकता. आता थोडंफार जरा करप्याचा रोग असं संभावना आहे, बघू औषध मारायचं आहे. पाणी झालं की दोन दिवसात औषध मारून घेऊ लगेच. मित्रांनो बघा तिथं हळद आहे आणि त्या हळदीपासनं एवढा प्लॉट पाजायला पूर्ण दिवस जातोय आणि त्यात बी लेट <laughs> तास दोन तास नसत्याच. शेतकऱ्यांना कसं काय करा सांगा कमेंटमध्ये तुम्हीच. तर नाही सरी भरत आल्या, आपण आता ह्या सरला मोडू म्हणजे या हत्तीगवत पण पाणी पिल आणि आपलं आल्ला आणि मक्का पण पाणी पिल. तुम्ही बघा पुढं, मी तुम्हाला सरी मोडल्यानंतर परत एकदा व्हिडिओ करून दाखवतो. तर मित्रांनो आपण हे सरला इथनं पाणी मोडले. आता आता काय करायचं, ते गचपण टाकले ते त्याच्यात टाकायचं म्हणजे पाणी तिथं थांबेल आणि वर आलं भिजून येईल. बघा इथं इथं कसं भिजले हे ड्रीप आणि ह्याच्यामध्ये आला आहे पा पाटाच्यामध्ये, तर हे आलं भिजले. आता आता हे गचपान उचलून तिकडं टाकूया. मित्रांनो तुम्हाला ह्या इथलं गचपान उचलून या सरेल टाकले. आता पाणी चाललंय पुढे, तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो मी. थ्री पेज लेट असून पाच एच पी मोटर असून सुद्धा एवढंच लोक पाणी पिते रान. बघा तुम्ही, ही मध्ये हे असं जर आलं असलं तर इथं असं मध्ये गट्टा घालून ठेवा म्हणजे पाणी इथनं एवढ्या गॅपमध्ये आणि गट्टाहून राहील. दाखवायचं आहे कारण शेतकऱ्याकडं म्हणजे कामगार लोक जे आहेत ते पैसे कसे लुटतात आणि काम बी नीट करत नाहीत, त्याचं जिवंत उदाहरण देतो तुम्हाला. आता तुम्ही जरा व्हिडिओ स्किप करून तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो हा बघा हे आल्यातलं एवढं मोठं घाण ह्या बायकांना दिसलं नसेल, हे एवढं ह्यांना काढायचं झालं नाही. ठीक आहे बारीक काय राहिले चालतंय हो खरं, पण मोठं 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 आहे ते तर उपटून घ्यायला पाहिजे ना. अगं हे हे असलं एवढं मोठं ठेवून काय फायदा, शेतकरी परत मग आणि पैसे लोटाय शेतकऱ्याचे पैसे लोटायला बसल्यातच की लोक, आणि म्हणावं तसं भाव बी मिळत नाही शेतकऱ्याला. तर तुम्हाला अजून एक सांगायचं होतं, आता ह्या चॅनलच्या मार्गातून तुम्हाला बरेच कुक्कुटपालन किंवा दुसरे शेळे पालन असलं जर व्हिडिओ पाहिजे असले तर मला कमेंट करा, मी त्याच्यावर लगेच लगेच म्हणजे थोड्याच दिवसात ॲक्शन घेऊन ते व्हिडिओ अपलोड करायला चालू करेन. आपले कामावरून सुट्टी झालेले आहे आणि आपण घराकडे चाललो आहे. शेवटी व्हिडिओ बघून आपले कमेंट करा.